नमस्कार, मी मनीषा. तर आज मी तुम्हाला मिल्क पावडर खव्याचा न वापर करता छान क्रीमी असा दलिया करून दाखवणार आहे. अगदी झटपट तरी होतोच आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी ही रेसिपी आहे. तर चला आपण आता वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम बाउलमध्ये मी अर्धा कप दलिया घेतलेला आहे. किराणा मालाच्या कोणत्याही दुकानामध्ये सहजपणे हा दलिया मिळतो. आता त्यामध्ये मी 1 कप पाणी टाकून घेणार आहे. आता पाणी टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून वरील पाणी आपण पूर्णपणे काढून टाकूयात. दलियावरील पाणी काढून टाकल्यानंतर दलिया बुडेल इतपत त्यामध्ये पाणी टाकून एका तासाभरासाठी दलिया हा भिजवून घेणार आहोत. दलिया भिजवून घेतल्यामुळे छान मऊसर असा शिजला जातो आणि दलियाला दाटसरपणा देखील खूप छान येतो. तर गॅसवरती एका पॅनमध्ये मी पोह्याच्या चमच्याने 2 चमचे साजूक तूप टाकून घेतलेले आहे. आता मंद गॅसवरती तूप छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये काजू आणि बदामाचे तुकडे टाकून ते देखील तुपावरती छान हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. ड्रायफ्रूटचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर ह्या ठिकाणी ड्रायफ्रूट छान गोल्डन व्हायला लागलेले आहे. तर आता आपण ते एका प्लेटमध्ये आता काढून घेऊयात. ड्रायफ्रूट्स फ्राय झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये मी 1 चमचा साजूक तूप टाकून घेणार आहे. 5 ते 6 लोकांसाठी तुम्ही दलिया करत असाल तर अर्धा कप दलिया पुरेसा आहे. आता तूप मेल्ट झाल्यानंतर त्यामध्ये आपण भिजवलेला दलिया टाकून घेऊयात. दलियाने पाणी पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. गॅसची आच मध्यम करून 10 मिनिटं आपण तुपावरती हा दलिया छान खमंग असा भाजून घेणार आहोत. दलिया तुपावरती भाजत असताना त्यातील पाणी पूर्णपणे कमी होऊन दलिया खूप सुटसुटीत असा होतो. तसंच दलिया भाजत असताना मध्ये जरा तूप तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये तूप ॲड केले तरीही चालेल. दलिया जसा जसा भाजत जातो तस तसा तो सुटसुटीत होतो. दलिया भाजण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो, परंतु ही रेसिपी मात्र सुपर टेस्टी अशी होते. तर ह्या ठिकाणी पहा, छान सुटसुटीत असा आपला दलिया भाजून झालेला आहे. दलिया भाजल्यानंतर असा सुटसुटीत झाला की समजायचा दलिया इथे व्यवस्थित भाजलेला आहे. आता दलियामध्ये मी 0.75 लिटर म्हशीचं उकळतं दूध टाकून घेतलेलं आहे. दलिया भाजत असताना दुसऱ्या बाजूला दूध देखील गरम करायला ठेवावे, म्हणजे दलिया भाजल्यानंतर लगेच त्यामध्ये दूध ओतता येईल. आता दलिया तुम्हाला खूप पातळ वाटत असला तरी देखील दुधामध्ये जसा दलिया शिजत जातो तस तसा तो छान घट्ट होतो. आता गॅसची आच मध्यम करून 10 ते 15 मिनिटं आपण मध्ये मध्ये सतत हलवत हा दलिया छान मऊसर असा दुधामध्ये शिजवून घेणार आहोत.
15 मिनिटांनंतर दुधामध्ये पहा दलिया शिजल्यानंतर छान घट्ट असा झालेला दिसत आहे. खावा मिल्क पावडर न वापरता छान दाटसरपणा दलियाला आलेला आहे. आता आपण त्यामध्ये एक छोटी वाटी साखर टाकून घेणार आहोत. साखर ही तुमच्या गोडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. ज्या कपाने मी दलिया घेतला त्याच कपाने 0.75 कप साखर मी दलियामध्ये टाकून घेतलेली आहे. साखर दलियामध्ये टाकल्यानंतर जशी जशी ती मेल्ट होते तस तसा दलिया हा हलकासा पातळ होतो. आता साखर टाकून झाल्यानंतर त्यामध्ये आपण भाजलेले ड्रायफ्रूट्स देखील टाकून घेऊयात. सतत तेच तेच गोडाचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही दलियाची रेसिपी नक्की करून पहा. दुधामध्ये दलिया हा अगोदरच आपण शिजवून घेतलेला आहे. आता फक्त आपण मध्यम गॅसवरती एक 5 मिनिटं दलियाला उकळी काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा दलियाला छानपैकी उकळी यायला लागलेली आहे. कोणताही गोडाचा पदार्थ म्हटलं की त्यामध्ये हा पदार्थ टाकल्याशिवाय गोडाचा पदार्थ हा पूर्णपणे होतच नाही. आता त्यामध्ये एक छोटा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून टाकूयात. ह्या दोन पदार्थामुळे गोडाच्या कुठल्याही पदार्थाची चव ही दुपटीने वाढते. तर ह्या ठिकाणी अगदी कमी साहित्यामध्ये आणि तेवढाच टेस्टी क्रीमी खावा आणि मिल्क पावडरचा न वापर करता आपला दलिया तयार झालेला आहे. ही गोडाची रेसिपी तुम्ही देखील करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. चला तर आपण भेटूया पुढच्या एका रेसिपीमध्ये. धन्यवाद.